मनुष्याच्या जीवनामध्ये जितकं महत्वाचं आपल्या मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळणं महत्वाचं आहे, तितकंच महत्वाचं मुलाने किंवा आई आई वडिलांनी आपल्या मुलांकरता दिलेली वेळ फार महत्वाची आहे. कारण ती वेळ आई वडिलांच्या म्हातारपणाची मुलांनी दिलेली वेळ ठरवत असते. कारण या ठिकाणी मी तुम्हाला एक कथा सांगून जाईल जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. दोघा आई वडील आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण मुलांकरता कधी वेळच दिला नाही. आयुष्यभर मुलांकरता कष्ट केला, पण वेळ मात्र दिला नाही. त्यामुळे परिणामी दोघही मुलं परदेशात सेटल झाले, इंजिनियर आणि डॉक्टर झाले महाराज. पण इकडे आईवडिलांचं वय वाढलं. आता आईवडिलांना काम सुधरत नव्हतं, पुढचं काही दिसतच नव्हतं, तर काम करण्याचा प्रश्नच येत नाही. आईवडील रोज फोन करायचे मुलांना, बाळांनो अरे तुम्ही तर भारतात या, नाहीतर आम्हाला तरी घेऊन जा निदान. पण मुलंही आली नाहीत आणि आईवडिलांनाही नेलं नाही. शेवटी एक दिवस आई गेली महाराज. आई गेल्यानंतर वडिलांनी फोन केला, ती होती तोपर्यंत तर आला नाही, आता ती गेली, निदान अग्निडाग द्यायला तरी या. दोन मुलांपैकी एक मुलगा आला, आईला अग्नी दिली आणि लगेच परदेशात जाण्याकरता निघाला. त्यावेळेस वडील म्हणतात, बाळा जरा दहा दिवस थांब, ती होती तोपर्यंत तर जुने फोटो बघत मी दिवस काढले रे, आता घरात बोलायला माणूसच उरलं नाही, जरा सवय लागेपर्यंत थांबशील. मुलांनी पन्नास हजार रुपये घेतले आणि वडिलांच्या हातावरती टेकवले आणि सांगितलं, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्हा दोघा भावांचं नाव घाला, गावाला गोडधोड जेवण द्या, पण दहा दिवस मला थांबता येणार नाही. वडील म्हणतात, बाळा अरे तिने नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवलं, ती कधी म्हणाली का माझ्या पोटाचं भाडं दे, टाळू भरली तर तेलाचे पैसे दे, असं ती कधी म्हणाली नाही. आणि तू पन्नास हजार रुपये माझ्या हातावरती टेकून चाललास. त्यावेळेस मात्र मुलगा म्हणतो, बाबा बरोबर आहे तुमचं, पण आठवतं का तुम्हाला ज्यावेळेस मी लहान होतो मी तुम्हाला म्हंटलो होतो, बाबा मी आज शाळेत पहिल्यांदा गाणं म्हणणार आहे, माझं गाणं ऐकायला या.
पन्नास रुपयाची नोट तुम्ही माझ्या हातावरती टेकवली आणि तुम्ही मला सांगितलं का मला आज फार महत्वाचं काम आहे, मी जातो. मी म्हणालो, बाबा मी आज शाळेत पहिल्यांदा भाषण करणार आहे, माझं भाषण ऐकायला या. तुम्ही शंभर रुपयाची नोट हातावरती टेकवली पण कधी माझ्यासोबत शाळेत आला नाहीत बाबा. बाबा मला ज्यावेळेस वाटायचं का तुमच्या हातात हात घालून फिरावं त्यावेळेस तुमचा मला हात मिळाला नाही. मला ज्यावेळेस वाटायचं का तुमच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं त्यावेळेस तुमचा खांदा मिळाला नाही. आता आमच्याकडं भरपूर पैसे आहेत पण दहा दिवस इतका वेळ नाही. म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये वेळ फार महत्वाची, कारण आजचीच वेळ उद्याच्या उद्याच्या सुखाची सुख तुम्हाला दाखवत असते, म्हणून वेळ फार महत्वाची आहे.